नमस्कार मित्रांनो, आज एक भन्नाट ब्लॉगमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज जायचं आहे आपल्याला शेगाव इथे. सध्या आपण आलेलो बाळापूर बसस्टँडजवळ. बाळापूर बसस्टँडजवळ आपण अथर्वची आणि अथर्वची मम्मीची वाट बघतोय, कारण की त्यांना सोबत घेऊन आपल्याला शेगाव दर्शनाला जायचं आहे. तर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण बाळापूर बसस्टँड. फायनली अथर्व आलेला आहे. आता अथर्वसोबत आपण शेगावला निघूया. आपल्याला आपण शेगावला पोहोचलेलो. आता मंदिराकडे जाण्यासाठी जाऊया आपण. मंदिराकडे जाण्या अगोदर आपण शेगावची थोडी माहिती घेऊया सविस्तरपणे.
बुलढाणा जिल्ह्यातील
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. श्री गजानन महाराज यांचे वास्तव्य लाभलेले हे ठिकाण विदर्भातील पंढरपूर असे संबोधले जाते. महाराजांच्या समाधी स्थळावर एक भव्य मंदिर बांधलेले गेले असून त्याची व्यवस्था तेथील गजानन महाराज संस्थान पाहते. तेथील संस्थानाच्या भक्त निवासमध्ये अल्प दरात मुक्कामाची सोय केलेली आहे. तेथे 700 खोल्याची व्यवस्था असून गर्दीच्या वेळेस त्या व्यतिरिक्त 5000 बिछाने देखील पुरवण्यात येते. येथे येणाऱ्या भक्तांच्या आवडीनुसार वेगवेगळ्या प्रकारच्या निवासाची व्यवस्था येथे आहे. या संस्थांनी आनंदसागर शेगाव हे प्रेक्षणीय स्थळ सुमारे 350 एकर जागेपेक्षा पैकी सध्या 120 एकर जागेवर निर्माण केले असून पर्यटक ते अत्यंत लोकप्रिय आहे. त्यांच्या विस्ताराचे काम खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे. ते शेगाव दर्शन करायला जाऊया आता गजानन महाराजांचं. सरळ जायचं आहे रोडाने, आता सरळ जायचं पुढं. आता कुठे इथं कॉन्ट्रॅक्टला जमा केलेले आता आपण. तर आता पुढं पाय हातपाय धुवून घेऊया आणि दर्शनाकडे जाऊया. बाळापूर रस्त्यावरून शेगावपासून सुमारे 2.5 किमी अंतरावर आहे. तेथे जवळ आनंदसागर विसावा येथेही भक्तनिवास असून तेथेही राहण्याची व भोजनाची सोय आहे. इकडे जाऊया. असा दिले, जाऊया सरळ.
सध्या मी मंदिराच्या परिसरामध्ये एकदम स्वच्छ आणि क्लीन म्हणजे देवस्थान म्हणजे श्री गजानन महाराज संस्थान. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला गजानन महाराजचे संस्थान मिळेल आणि मंदिर मिळेल आणि तेच मंदिर सगळे स्वच्छ आणि क्लीन आणि व्यवस्थापन एकदम असेच दिसेल तुम्हाला. इथलची प्रत्येक सेवाधारी तुम्हाला माऊली या नावाने संबोधन करतात.
डायरेक्ट सापडणार नाही.
आपले श्री गजानन महाराजांचे दर्शन झालेलं आहे. आता आपण एका गजानन महाराजांचं आमचे दर्शनही झालेलं आहे. आता ब्लॉग इथंच संपूया. आवड असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.